महाराष्ट्रामध्ये प्रगट झाली आमची कांताबाई. आई बापाचं पुण्य उत्तम केली नरदेही.
मनुष्याला पाप आडव येत बाई किती ग, मनुष्याला पाप आडव येत बाई किती. आणि कीर्तनात टाळी वाजिना झोप लय येती, कीर्तनात टाळी वाजिना झोप लय येती. पाप येत आडवग घेऊ देईना हरीचं नाम, पाप येत आडवण घेऊ देईना हरीचं नाम. अन राम म्हणाया जात मुखामध्ये येई लांब लांब, अन राम म्हणाया जात मुखामध्ये येई लांब लांब. लांब शब्द ऐकून भगवंत येईन जवळी, लांब शब्द ऐकून भगवंत येईन जवळ. आणि तितक्या मंदी संधी साधितो उभा राहतो काळ, आणि तितक्या मंदी संधी साधितो उभा राहतो काळ. काळ आल्यावरती जीव ह्यो काप्या चळचळ, काळ आल्यावरती जीव ह्यो काप्या चळचळ. मग भगवंताचा आठव झाला ना संकटाचे येळ, मग भगवंताचा आठव झाला संकटाचे येळ. वाऱ्याचं बाई पान हलाना न देवा वाचून, वाऱ्याचं बाई पान हलाना देवा वाचून. अन पाप यात आडव असे झोपीचे लक्षण, अन पाप यात आडव असे झोपीचे लक्षण. घेऊ हरीचं नाम आता नको झोप बाई ग, घेऊ हरीचे नाम आता नको झोप बाई. अन राम नामाना पाप जातय उत्तम नरदेही, राम नामाना पाप जातय उत्तम नरदेही.
या मुकाना भजन पूजन काय घडलं नाही, या मुकाना भजन पूजन काय घडलं नाही.
मुखाना भजन
खाली आयरन वरून घनमधी पोळ ते डोई, खाली आयरन वरून घनमधी पोळ ते डोई. महाराष्ट्रामध्ये प्रगट झाली आमची कांताबाई, महाराष्ट्रामध्ये प्रगट झाली आमची कांताबाई. आई बापाचं पुण्य उत्तम केली नरदेही, आई बापाचं पुण्य उत्तम केली नरदेही.
मनुष्याला पाप आडव येत बाई किती ग, मनुष्याला पाप आडव येत बाई किती. आणि कीर्तनात टाळी वाजिना झोप लय येती, कीर्तनात टाळी वाजिना झोप लय येती.